गुरु पाल शेठ दोन शब्द बोलतील. दो शब्द बोलो आपके दोस्त के बारे में जो कुछ है. तुमची एखादी आठवण.
दोस्त परम मित्र होते ते. हा, कधी पण मला सकाळी भेटायचे, संध्याकाळी भेटायचे, तीन टाइम दिवसामध्ये भेटायचं मला.
इकडे इकडे.
माईक मध्ये बोला.
हॅलो, शिंदे साहेब माझे खास मित्र होते. दिवसामध्ये तीन टाइम भेटायचा, सकाळी, दुपारी, संध्याकाळी.
सकाळी, दुपारी, संध्याकाळी तीन टाइम मटका उघडायचा म्हणून तीन टाइम मटका उघडायचा म्हणून तीन टाइम भेटत होते.
काय डेलीच आता.
बरोबर हा? एकदम राईट. आता त्यांची बहीण पण तुम्हाला तीन टाइम भेटत असेल. तीन टाइम नाही बरं, 3 दिवस भेटत असेल. एकदा बसली का 3 दिवस उठतच नाही. हे तर सत्य असेल. हा, हे सत्य. एकदा गुरुपाल शेठच्या इथं गेली का 3 दिवस बाहेरच नाही, नुसतं जोड काम चालू. बरं, तुम्ही गाणं गातच गायल्याशिवाय जायचं नाहीये. बसा आता सगळ्यांनी एक एक कडवं गा बाबा, जास्त नाही गा आता. बघ 10-10 मिनिटं घ्या आता, लई झालं.